Viras Recipe आज आपण नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने हे मेथीचे पराठे बनवणार आहोत. हे पराठे एकदम सॉफ्ट असे बनून तयार होते आणि बऱ्याच वेळापर्यंत असेच सॉफ्ट राहते. हे पराठे बऱ्याच वेळेपर्यंत असेच सॉफ्ट राहावे यासाठी व्हिडिओमध्ये काही टिप दिलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे मेथीचे पराठे कसे बनवायचे चला बघूयात. मेथीचे पराठे बनवायला ही मेथी इथं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यापैकी अर्धी मेथी आपण कट करणार आहोत आणि अर्धा मेथीची इथे पेस्ट बनवायची आहे, त्यासाठी ती बाजूला करून घेऊ. मेथीची जर तुम्हाला पेस्ट बनवायची नसेल तर पूर्ण मेथी कट करून टाकली तरीही चालेल किंवा पूर्ण मेथीची जर तुम्ही पेस्टच बनवली तरीही चालेल, पण पराठ्यामध्ये या प्रकारे कट केलेली मेथी खायला खूप छान लागते आणि पेस्ट केल्यामुळे त्याला रंगही छान येते. त्यामुळे मी इथे अर्धी मेथी कट करून घेत आहे आणि अर्धा मेथीचे पेस्ट बनवत आहे. ही अर्धी मेथी मी इथे कट करून घेतलेली आहे. आता ही बाकीची मेथी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. त्यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, त्यामध्ये थोडं जिरं, त्यामध्ये थोडं पाणी टाकून याची आपण मिक्सरवर पेस्ट बनवून घेऊ. मेथीची ही पेस्ट इथं बनवून घेतलेली आहे. पराठे बनवायला आता आपण कणिक भिजवून घेऊ. त्यासाठी या कणकीमध्ये आधी कापून घेतलेली पूर्ण मेथी टाकून घेऊ. बनवून घेतलेली ही मेथीची पेस्ट सुद्धा यामध्ये टाकून घेऊ. त्यामध्ये थोडं जिरं, तीळ, ओवा आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ. त्यामध्ये थोडी हळद, लाल तिखट जर तुम्हाला यामध्ये टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. हे आपण यामध्ये मिक्स करून घेऊ. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून कणिक आपण भिजवून घेऊ. थंडीमध्ये गरमागरम मेथीचे पराठे खायची मजा काही वेगळीच असते. मेथीचे पराठे तुम्हालाही आवडते का? व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून नक्की सांगा. पराठे बनवायला ही कणिक इथे भिजवून घेतलेली आहे. इतकीच सॉफ्ट अशी कणिक भिजवायची ज्यामुळे पराठे छान सॉफ्ट बनते. त्यावर थोडं तेल टाकून ही कणिक आपण मळून घेऊ. पाच मिनिट ही कणिक अशीच मुरायला ठेवून देऊ. त्यानंतर आपण याचे पराठे बनवून घेऊ. आता आपण याचे पराठे बनवून घेऊ. त्यासाठी आधी कणकीचा एक छोटा गोळा करून घेऊ. याचा आपण पराठा लाटून घेऊ. पालकचे पराठे किंवा पालकच्या पुऱ्या जर तुम्हाला बनवायचा असेल तर त्याचा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला खाली देत आहे, त्यावर क्लिक करून नक्की बघा. बनवून घेतलेला हा पराठा आपण शिजवून घेऊ. तावा मी आधीच गरम व्हायला ठेवलेला होता, त्यावर आपला पराठा टाकून घेऊ. एका बाजूने थोडा शिजवल्यानंतर तो पलटवून घेऊ. दोन्ही बाजूने थोडा थोडा शिजवून घेतल्यानंतर यावर आता आपण तेल लावून घेऊ. कुठलेही पराठे बनवत असताना ते याच प्रकारे बनवायचे. आधीच त्याला तेल न लावता पराठे दोन्ही बाजूने थोडे थोडे शिजवून घ्यायचे, म्हणजे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट, मग त्याला तेल लावायचं. त्यामुळे पराठे जे आहे ते बराच वेळ सॉफ्ट राहते.
आपला मेथीचा पराठा इथे बनवून तयार आहे. पराठा आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. याच प्रकारे हे पूर्ण पराठे मी इथे बनवून घेतलेले आहे. हे पराठे तुम्ही टिफिनसाठी, सकाळी नाश्त्याला किंवा जर तुम्हाला ट्रॅव्हलिंगमध्ये न्यायचे असेल तर त्यावेळी सुद्धा बनवू शकता. टेस्टी आणि हेल्दी नाश्ता जर तुम्हाला बनवायचा असेल तर त्यावेळी हे मेथीचे पराठे तुम्ही बनवू शकता. हे बघा, छान सॉफ्ट असा हा methi paratha इथं बनवून तयार आहे. बनवल्यानंतर बऱ्याच वेळापर्यंत पराठा असाच सॉफ्ट राहते. या प्रकारे मेथीचे पराठे एकदा तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.